किती वेळ करावी ध्यानधारणा? जाणून घ्या योग्य वेळ. ध्यानधारणा शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे मानसिक तणाव कमी होतो आणि शरीराला उत्तम आराम मिळतो. तज्ज्ञांनुसार उपाशीपोटी ध्यान करणे अत्यंत फायदेशीर ठरते. भोजन केल्यावर ध्यान करणे योग्य नाही, कारण यामुळे झोप येऊ शकते. सकाळी ध्यान करणे अधिक प्रभावी आहे. सकाळ तुम्ही उत्साही आणि ताजेतवाने असता आणि आजूबाजूचे वातावरणही शांत असते. ध्यान करण्यासाठी सकाळ ही सर्वोत्तम वेळ आहे. यावेळी तुम्ही मनस्थितीवर नियंत्रण ठेवू शकता आणि एकाग्रतेने ध्यान करणे सोपे होते. प्रत्येक दिवशी वीस ते तीस मिनिटे ध्यान करणे सर्वोत्तम आहे. यामुळे एकाग्रता आणि मानसिक स्थिरता वाढते. तुम्ही दिवसभरात तीन वेगवेगळ्या दहा मिनिटांच्या सेशन्समध्ये ध्यान करू शकता. यामुळे तुमच्या मनाची शांती आणि कार्यक्षमता वाढते. ध्यान करताना शब्द उच्चारण्याची गरज नाही, मात्र ओम सारखे शब्द उच्चारणे म्हणजे लक्ष केंद्रित करण्यास मदत करू शकतात. ध्यानामुळे उच्च रक्तदाब कमी होतो, मानसिक तणाव कमी होतो आणि शारीरिक व मानसिक आराम मिळतो. यामुळे मूड सुधारतो आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते.